नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. सध्या जर बघितलं असेल 19 फेब्रुवारी सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीची. पण सध्या जर बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये ती गरज आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची आपल्या डोक्यामध्ये आदर्श ठेवण्याची. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण का साजरी करावी त्याचे महत्त्वाचं कारण प्रत्येकाच्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे. कारण त्यांच्या आदर्शाची आपण जोपर्यंत जोपासणी करणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याची जयंती साजरा करण्याचा आनंदच मिळणार नाही. कारण आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला गरज आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यांची आदर्श जोपासण्याची. मग या ठिकाणी जर बघितलं असेल मुघलशाही असेल आणि सुलतानशाही असेल, या ठिकाणी आपल्या प्रदेशावर चांगल्या प्रकारे नासधूस करत होती, त्यांची सत्ता गाजवत होती. सुलतानशाही जी असेल ती 5 घराण्याशाही सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर या ठिकाणी आपल्या प्रदेशावर चांगल्या प्रकारचे मंदिरं सुद्धा पाडत होती आणि या ठिकाणी स्त्रिया सुद्धा सुरक्षित नव्हत्या. मग छत्रपती शिवाजी महाराजांची गरज का भासली हे सगळ्यांनाच माहिती असणं गरजेचे आहे. त्यांचे कार्य कोणते हे डोळ्यासमोर ठेवून आपण वागलं पाहिजे. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर जन्माच्या बघितलं असेल मुघलशाही सुलतानशाही चांगल्या प्रकारची नासधूस करण्याला सुरुवात करत होती आणि त्याच ठिकाणी जर बघितलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. तोच पहा लक्षात घ्या, या ठिकाणी सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाच्या शिवनारीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला, तोच म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मग छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना मिळालं आयुष्य फक्त ते 50 वर्ष. आणि 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये जर बघितलं असेल त्यांनी गड किल्ले जिंकले आणि त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं अपयश आलं तर ते खचले नाही. आणि या ठिकाणी आपले नवयुवक काय करतात, अपयश आलं की घे फासावर, अपयश आलं की घे दारूचा घोट. या ठिकाणी अशा प्रकारचे आदर्श आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे नाहीत पोरांनो. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श जोपासण्यासाठी आपण जयंतीच्या निमित्तानं दोन गोष्टी त्यांचे ऐकले पाहिजे आणि कार्यसुद्धा आपण त्यांचे नीट समजून घेऊन आपल्या डोक्यात बसले पाहिजे. या सर्व गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये घडले 50 वर्षे, 50 वर्षामध्ये त्यांनी गड किल्ले जिंकले आणि अवघ्या त्यांच्या जन्मानंतर जर बघितलं असेल त्यांनी 16व्या वर्षी स्वराज्याचं तोरण बांधितलं होतं. स्वराज्याचं तोरण बांधलं ते ठिकाण होतं रायरेश्वराचं मंदिर. या ठिकाणी जर बघितलं असेल रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन 16व्या वर्षी त्यांनी स्वराज्याचं तोरण बांधलं आणि जो काही तोरणा किल्ला आहे त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की स्वराज्याची जे तोरण बांधलेलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी, तर त्या ठिकाणापासून त्यांनी गड किल्ले जिंकण्याला सुरुवात केली होती. आणि आजचा नवयुवक 16 वर्षात काय करतोय तुम्ही पाहत आहात. मग मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये अवघे फक्त 50 वर्षे भेटले आणि 50 वर्षामध्ये त्यांनी एवढा पहाड जिंकला, एवढे गड जिंकले आणि स्वराज्य जिंकलं. या ठिकाणी पूर्णतः ह्या युग पुरुषांना त्यांची माहिती होणं गरजेचं आहे. मग छत्रपती शिवाजीच्या महाराजांच्या जे काय आपण कार्य आणि आदर्श जोपासणार आहोत ते सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं आहे, गरज असेल गरज असेल समोरच्या माणसाला नमस्कार ठोकायचा आणि गरज असेल तर समोरच्या माणसाला उभं ठोकायचं, हे सुद्धा शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर जर बघितलं असेल, ही सुलतानशाही असेल, मुघलशाहीला मोडून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, तर तुम्ही आम्ही आता सध्या काय करतोय? या ठिकाणी जर बघितलं असेल आपल्या महाराष्ट्रामध्येच औरंगाबाद नावाचा जिल्हा, जो औरंग्याच्या नावाने नाव ठेवलं होतं औरंगाबाद, त्या ठिकाणी जर बघितलं असेल मारलं ज्यांनी संभाजी राजांना करून अत्याचाराचा कहर, त्याच औरंग्याच्या नावानं बसवलं होतं औरंगाबाद हे शहर. अरे सळसळू द्या रक्त तुमचं, दाखवा पुन्हा एकदा जिगर आणि छाती ठोकून सांगा औरंगाबाद नाही तर छत्रपती संभाजी नगर. ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे पोरांनो. ह्या गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपल्या डोक्यात बसल्या पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज कोण होते आणि या सर्व आदर्शांची जोपना जोपर्यंत करत नाही तोपर्यंत खरी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली असं वाटणार नाही. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत बोलायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही स्वराज्य मिळवलं आहे, जे काही गड किल्ले जिंकले आहेत, त्याची सुद्धा आपल्याला जोपासना करायची आहे. कारण जर बघितलं असेल गड किल्ले या ठिकाणी आता सध्या नवयुवक बघितलं असेल त्या ठिकाणी कशा प्रकारची नासधूस करतायत, तर ती नासधूस न होता या ठिकाणी आपल्याला गड किल्ल्यांची सुद्धा जोपासना करायची आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शांची सध्या गरज आहे आपल्या महाराष्ट्राला आणि नवयुवकाला. या ठिकाणी एवढेच बोलतो आणि मी थांबतो.